या ठिकाणी सर्वांना एक संदेश घ्यायचा आहे. एक आपण विजय घोगरेला गमावलंय, आपल्यातला एक चांगला मराठा योद्धा हरपलाय. आपली परिस्थिती काय आहे आपल्याला माहित आहे. आम्ही तीन दिवसापासून सोबत आहोत. आमची परिस्थिती त्या ठिकाणची आमच्या बांधवाची काय आहे माहिती आहे. आज तुम्ही खाऊचे दुकान उघडे केलेत, का केलेत? सहजासहजी केले नाही साहेब. अहमदपूरमधून, गावागावातून, प्रत्येक खेड्यातून आम्ही त्या ठिकाणी रसद पुरवण्याचं काम सुरू केलं. आणि जेव्हा तुमच्या माध्यमातून, या पत्रकार बंधूच्या माध्यमातून ही गोष्ट त्यांना कळाली, जितकं मराठ्यांना तुम्ही डिवचाल तितके मराठी एकत्रित होतील. तुमचं अपयश कोणतं आहे मी या ठिकाणी ठासून सांगतोय. कोणताही लढा आणि कोणतंही आंदोलन जास्त दिवस टिकत नाही, संशोधनाचा भाग आहे. कोणतीही बातमी आणि कोणतीही घटना जास्त दिवस राहत नाही. तिसऱ्या दिवशी जागच्या जागीच दुसरे पूर्ववतपणे चालू होतात. पण मनोजदादा जरांगे यांनी उभारलेला हा लढा कोणत्याही पद्धतीने चिरडण्याचा प्रयत्न केला, पण हा लढा चिरडता त्यांना आला नाही. कुत्रे सोडले अंगावर, कुत्र्या सोडल्या, नाही नाही ते प्रकार केले, डवचण्याचा प्रकार केला, एस I T लावली, कोणत्याही पद्धतीतून आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला, आम्हाला आंदोलनापासून भटकवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही कुठल्याच पद्धतीचा, आम्ही संविधानाचा आधार घेऊन संविधानिक पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आमचा आरक्षणाचा लढा या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. मुंबईला जात असताना तुम्ही पत्रकार बंधूच्या माध्यमातून मला एक ठिकाणी या ठिकाणी सांगावंसं वाटतं, मुंबईमध्ये मुंबई कुणासाठी थांबत नाही हे सर्वांना ज्ञात आहे, पण सर्व मुंबईकरांचे या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. आमच्यासाठी मुंबई थांबली, आमच्यासाठी मुंबई थांबली, आम्ही मुंबई थांबवली. आमच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, जागोजागी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या कोणत्याच बांधवाकडून तिथल्या पोलीस कर्मचाऱ्याला किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना काही वक्तव्य किंवा गलिच्छ भाषेमध्ये बोलणं झालेलं आहे का तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. मग ही खेळी प्रत्येक पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं असं का करताय? माणसाला मारणे म्हणजे त्याचा खून करणे नव्हे. आता समजलं, विनोद भाईंनी आता सांगितलं की अजून एक खून झालेला आहे, शासनाने अजून एक खून झालेला आहे. मला शासनाला विचारावं असं वाटतं, सांगावं असं वाटतं, अजून किती विजयकुमार तुम्हाला पाहिजेत हा तिढा सोडवण्यासाठी? अजून किती जणांचा बळी घेणार आहेत तुम्ही? हे प्रकरण तुम्हाला जास्तीत जास्त लांबवता येणार नाही. अंतिम टप्प्यावर येऊन आपण थांबलेले आहोत. लवकरात लवकर शासनाला विनंती करतोय, हक्क वजा सांगतोय, त्यांनी हे प्रकरण ताबडतोब निपटवायचंय, आरक्षण आम्हाला द्यायचंय. आरक्षण ज्या पद्धतीनं मागणी करतोय त्या पद्धतीतून तुम्हाला आरक्षण देणे ही देणे आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत विजय घोगरेच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेत नाही, ज्या पद्धतीनं यांना शहीद घोषित करत नाही आणि तुमच्या पातळीवर या सर्व मदती होईपर्यंत, लेखी आश्वासन मिळेपर्यंत हे पार्थिव या ठिकाणाहून उचललं जाणार नाहीये, असं मी जाहीरपणे या ठिकाणी गावकऱ्यांच्या आणि घरच्यांच्या वतीनं या ठिकाणी सांगतोय. धन्यवाद.